श्रीरामपूर शहराच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असा अभूतपूर्व क्षण रविवारी साकारला. शहराच्या मध्यवर्ती भागात उभारलेल्या शिवसृष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य अनावरण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते पार पडले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यास शहर व परिसरातील लाखो शिवभक्तांनी गर्दी केली होती. जय जय शिवरायाच्या गजरात संपूर्ण परिसर दुमदुमला होता. गेल्या 3 ते 3.5 दशकांपासून श्रीरामपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारावा ही शहरवासियांची तसेच शिवप्रेमींची दीर्घकाळाची मागणी अखेर पूर्णत्वास आली आहे. या मागणीच्या पूर्ततेसाठी अनेक संघटना, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते यांच्यातील चर्चेची आणि संघर्षाची मालिका दशकानुदशके सुरू होती. जागेच्या वादावरून हा विषय अनेक वेळा अडकला होता. मात्र अखेर योग्य नियोजन, निधी व प्रयत्नांच्या माध्यमातून तो साकार झाला. या उपक्रमात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः लक्ष घालून समन्वय साधला आणि काम तातडीने पूर्ण व्हावे म्हणून प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच हा पुतळा आणि परिसराचा विकास वेगाने पूर्ण होऊ शकला असे मानले जात आहे. पुतळा बसविण्याचे ठिकाण निश्चित होण्यात अनेक वर्ष विलंब झाला असला तरी अखेर या संघर्षाला यश आलं आणि शहराला आपल्या लाडक्या राजाचा भव्य पुतळा मिळाला. अनावरणानंतर परिसरात भव्य रोषणाई आणि आतिषबाजीने सोहळा दिमाखदार पद्धतीने उजळून निघाला. उपस्थित नागरिकांनी मोबाईलमध्ये हा क्षण कैद केला. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी डोळ्यात पाणी आणून समाधान व्यक्त केलं की आमच्या पिढीत हे स्वप्न साकार झाले. याप्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे, माननीय आमदार भानुदास मुरकुटे, माननीय आमदार भाऊसाहेब कांबळे, नेवासेचे आमदार विठ्ठल लंघे, भाजपा उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, माजी सभापती दीपक पटारे, शेतकरी संघटनेचे अजित काळे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष प्रदीप वाघ, मानी नगरसेवक अशोक कानडे, भाजपा तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, शशांक रासकर, गिरीधर आसने, केतन खोरे, नागेशभाई सावंत, मारुती बिंगले, गणेश छल्लारे, तिलक डुंगरवाल, अर्जुन दाभाडे, बिट्टू कक्कड, रवी पाटील, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, आरपीआयचे जिल्हा युवाध्यक्ष सुरेंद्र थोरात उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.